नमस्कार, M R News मधुरंजन न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. काल निवडणूक आयोगानं राज्यातील जिल्हा परिषद निवडणूक कार्यक्रम जाहीर केलेला आहे. यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील प्रामुख्यानं करवीर तालुक्यातील बारा जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आपण मधुरंजन न्यूज तुमच्या समोर या मतदारसंघाचा आढावा आम्ही तुमच्या समोर मांडणार आहोत. यापैकी आज बारा जिल्हा परिषद मतदारसंघापैकी सात जिल्हा परिषद मतदारसंघ जे असणार आहेत हे सर्वसाधारण असणार आहेत. यामध्ये प्रामुख्यानं वडणगे असेल, उजगाव असेल, गोकुळ शिरगाव असेल, पाचगाव असेल, सोडली खालसा, निगवे खालसा आणि नवीन तयार झालेला जिल्हा परिषद मतदारसंघ म्हणून पाडळी खुर्द हा जिल्हा परिषद असेल. तीन जिल्हा परिषद मतदारसंघ हे महिलांच्यासाठी राखीव असणार आहेत. यामध्ये प्रामुख्यानं सांगरुळ, शिंगणापूर आणि कळंबेतर्फे ठाणे आणि त्यानंतर ओबीसी पुरुष म्हणून दोन जिल्हा परिषद मतदारसंघ असणार आहेत. यामध्ये शिये असेल, गडमुडशिंगी असेल, हे एकूण बारा जिल्हा परिषद मतदारसंघाचा आम्ही आपल्या समोर लेखाजोखा मांडणार आहोत. यामध्ये प्रामुख्यानं सांगरुळ जिल्हा परिषद मतदारसंघाचा प्रथमतः आम्ही लेखाजोखा तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करतोय. आज गेले एकोणीसशे ब्याण्णव पासून हा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातोय. त्याचं कारण या मतदारसंघावर राष्ट्रीय काँग्रेसचा पकड इतकी मजबूत आहे की प्रथमतः बाजीनाथ खाडे असतील, पुंडलिकरावजी पाटील असतील, यानंतर बाळासाहेब खाडे विद्यमान गोकुळ संचालक हे असतील, त्यांच्यानंतर पुंडलिकरावजी पाटील यांच्या पत्नी विमलताई पाटील असतील, त्या कोल्हापूर जिल्ह्यात जिल्हा परिषद मतदारसंघाच्या अध्यक्ष होत्या. त्यांच्यानंतर बघितलं तर सुभाष ज्ञानदेव सातपुते असतील, हे जिल्हा परिषद सदस्य सलग आहेत. त्याचं कारण असं आहे की या मतदारसंघात बारा वाडे असतील. सांगरूळपासून जो वरचा भाग आहे तो इकडं बीडशेड, बीड ह्या सांगरुळ जिल्हा परिषद मतदारसंघाचा भौगोलिक विचार केला तर सांगरुळ सेंटर राहिलं आणि सांगरूळपासून बारा वाडे आणि सांगरूळपासून इकडं विश्वास नारायण पाटील गोकुळ दूध संघाचे चेअरमन यांचं गाव, मग कोगे असेल, भैरेश्वर असेल, मारुळ असेल, खाटांगळे असेल, पासार्डे असेल, आमशे असेल, बोलुले असेल, या गावाचा तसा हिशोब केला तर पी एन पाटील साहेबांचा या गावावरती वर चष्मा राहिला होता. त्याच्यामुळं हा मतदारसंघ कायम नेहमी काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून या मतदारसंघाची कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ओळख राहिली. या मतदारसंघाचा बालेकिल्ला ढासळायचा प्रयत्न करणारे करवीरचे आमदार चंद्रदीप नरके साहेब, माजी आमदार संपतराव पवार पाटील बापू असतील व स्वर्गीय चंद्रकांत दादा बोंद्रे असतील, या तिघांनी या एकत्र येऊन ही एक आघाडी केली आणि या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये जिल्हा परिषद उमेदवारी देण्याचा प्रयत्न केला, तरी सुद्धा हा मतदारसंघ काँग्रेसच्या हातातून निसटला नाही. त्याचं कारण असं आहे, इथली बारावाडीतील जी लोक आहेत ती एकदम गावगाडीतली लोक, ही हाताला म्हणजे काँग्रेस पक्षाला मानणारा भरपूर वर्ग असल्यामुळं हा मतदारसंघ कधी काँग्रेसच्या हातातून निसटला नाही. पण शिवसेनेची जी मतं आहेत, गेली दहा वर्षाचा आलेख बघितला तर चंद्रजीत नरके गट कुंभी सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन व आमदार यांचा जो गट प्रत्येक गावामध्ये आहे आणि माजी आमदार स्वर्गीय पी एन पाटील साहेब यांचा गट बघितला तर बलाबल बघितलं तर पाचशे, सातशे, नऊशे, हजार, बाराशे या मतातच सीट काँग्रेसची निवडून आली आजपर्यंत. त्याच्यामुळं जो एक हजार मताचा ब्लॉक जो होता तो कधीही नरके गटाला धरून काढता आला नाही. पण आज भौगोलिक विचार केला असता तर हा सांगरुळ जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये चार गावं ऍडिशनल झाले. ह्या साईडला बघितलं तर चार गावांचा हा आलेख या मताच्या गोळा बिरजेमध्ये काँग्रेसचं जे वर चष्मा होता त्यामध्ये ह्या चार गावांचा समावेश केल्यामुळे मताच्या गोळा बिरजेपर्यंत पोहोचण्याचं राजकारण शंभर टक्के होईल असं वाटतंय. यामध्ये प्रामुख्यानं गोकुळचे माजी चेअरमन विश्वास नारायण पाटील आबाजी या मतदारसंघामध्ये त्यांच्या दूध संस्थेच्या माध्यमातून प्रत्येक गावामध्ये त्यांचा गट आहे आणि विश्वास नारायण पाटील हे एकनाथ शिंदे गट शिवसेनेत प्रवेश करतायत. त्याच्यामुळं चंद्रजीत नरके गटाला दहा हत्तीचं बळ येईल असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. यामध्ये सांगरुळ जिल्हा परिषद मतदारसंघाची निवडणूक जाहीर होते आणि यामध्ये राष्ट्रवादीतून अजित पवार गट यामध्ये प्रकाश मुगडे यांच्या सुविद्य पत्नी रेखा प्रकाश मुगडे या राष्ट्रवादीतून एकमेव इच्छुक उमेदवार आहेत. गेले सहा ते सात महिने त्यांनी राहुल पाटील असतील पी व राजेश दादा पाटील यांच्या विचारानं या सांगरुळ जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये मग गणेशोत्सव असेल, कोणताही कार्यक्रम असेल, जितकं सामील होता येईल तितकं सामील होण्याचा ते प्रयत्न करत आहेत. राजकीय अभ्यास बघितला तर राष्ट्रवादी गटातून प्रकाश मुगडे यांचं नाव अग्रेसर आहेच, पण त्या त्या लेवलला हिशोब बघितला तर बाळासाहेब खाडे विद्यमान गोकुळ संचालक यांचंही शेवटच्या क्षणी नाव पुढे येण्याची शक्यता वाटते. तसेच आज संचालिका धनश्री प्रकाश पाटील आमशीकर याही इच्छुक आहेत. त्याचबरोबर माजी व्हाईस चेअरमन निवास वातकर यांच्याही पत्नी इच्छुक आहेत. त्याचबरोबर विद्यमान व्हाईस चेअरमन राहुल विश्वनाथ खाडे यांच्याही पत्नी इच्छुक आहेत. त्याचबरोबर माजी उपसरपंच सुशेंद्र नाळे यांच्याही आई निवडणूक लढवण्यासाठी प्रयत्नशील आहेत. यांचा विचार केला असता नरके साहेब आज या सांगरुळ जिल्हा परिषद मतदारसंघ आपल्याकडे राहिलाच पाहिजे, त्यासाठी मातब्बर उमेदवार शोधत आहेत. त्याचबरोबर भाजपमधून खाटांगळीचे नितीन संभाजी पाटील हेही इच्छुक आहेत.
सांगरुळचे दिलीप रंगराव खाडे हेही आपल्या पत्नीसाठी इच्छुक आहेत. तसेच आमशी गावचे माजी सरपंच अर्चना सरदार सावंत याही भाजपकडून इच्छुक आहेत. या जिल्हा परिषद मतदारसंघाचा गेल्या दोन वर्षाचा आलेख बघितला तर या करवीर विधानसभा मतदारसंघातून विद्यमान आमदार स्वर्गीय पी एन पाटील साहेब यांचं दुःखद निधन झाल्यानंतर थोड्याच दिवसात विधानसभेची निवडणूक लागली. या निवडणुकीमध्ये त्यांचे पुत्र राहुल पाटील हे निवडणुकीला सामोरे गेलेत. विद्यमान आमदार चंद्रदीप नरके आणि राहुल पाटील यांच्यात लढत झाली. यामध्ये चंद्रदीप नरके हे विजयी झाले. यानंतर थोड्याच दिवसात राहुल पी एन पाटील यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत थेट राष्ट्रवादीमध्ये अजित पवार गटामध्ये प्रवेश केला. या प्रवेशानंतर भरपूर राजकारणामध्ये उलथापालथ झाली. त्याचाच मागोवा घेत चंद्रदीप नरके यांनी गोकुळचे विद्यमान संचालक विश्वास नारायण पाटील यांना आपल्या शिवसेना एकनाथ शिंदे गटात घेण्यासाठी जोरदार हालचाली केल्या. त्यामध्ये ते यशस्वी झाले. त्यामुळं या कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर तालुका हा हाय व्होल्टेज राहणार यात काही शंका नाही. राष्ट्रवादी गटाचे राहुल पाटील, शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे नरके त्यांचा येणाऱ्या काळात हे दोघं एकत्र महायुती म्हणून येणार की वेगवेगळ्या पक्षातून लढणार. आमदार सतेज उर्फ बंटी डी पाटील हे काँग्रेसचे मास लीडर आहेत. या सांगरुळ जिल्हा परिषदमध्ये शिक्षक आमदार म्हणून सांगरुळचे जयंत आसगावकर सर हे बंटी पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सांगरुळ जिल्हा परिषदमध्ये कुणाला उमेदवारी देत आहेत याच्याकडे सर्वांचं लक्ष राहिलेलं आहे. आज महायुती म्हणून हे तिन्ही पक्ष एकत्र लढतात की वेगवेगळे लढतात याच्यावरही पुढच्या राजकारणाची समीकरणं बदलणार आहेत. त्यामुळं राष्ट्रवादी, भाजप आणि शिवसेना एकनाथ शिंदे गट हे तिन्ही गट एकत्र लढले तर महायुतीच्या विरोधात आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांची काँग्रेस ही दुरंगी लढत या मतदारसंघामध्ये पाहायला मिळणार आहे. आज इच्छुक उमेदवारांचा आम्ही लेखाजोखा आपल्यासमोर मांडलाय एम आर न्यूजच्या माध्यमातून. दोन ते तीन दिवसानंतर या जिल्हा परिषद मतदारसंघाचा आढावा घेऊन पुनश्च आम्ही आपल्यासमोर येतोय. धन्यवाद.